झटपट पैसे मिळावेत अशी अनेकांची सुप्त इच्छा असते. त्यामुळंच अनेक जण शेअर मार्केटचे क्लास लावतात, तर काही जण फायनान्शियल इन्फ्लुएन्सरकडून आर्थिक सल्ला घेतात. मात्र आता स्टॉक मार्केट ट्रेडिंगशी संबंधित प्रशिक्षण देणाऱ्या एका फायनान्शियल इन्फ्लुएन्सरला सेबीनं लगाम लावलाय. रवींद्र बाळू भारती असं फायनान्शियल इन्फ्लुएन्सरचं नाव आहे. सेबीनं रवींद्र भारती आणि त्यांची कंपनी भारती एज्युकेशनल इन्स्टिट्यूटवर चार एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत सिक्युरिटी मार्केटमध्ये बंदी घातली. याशिवाय सेबीनं बेकायदेशीर व्यवहारांसाठी भारती आणि त्यांच्या फर्मला नऊ पॉईंट पाच कोटींचे बेकायदेशीर उत्पन्न परत करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी सेबीनं शुभांगी रवींद्र भारती, राहुल अनंत गोसावी आणि धनश्री चंद्रकांत गिरी यांना चार एप्रिलपर्यंत सिक्युरिटीज मार्केटमध्ये व्यवहार करण्यास बंदी घातली. ही कारवाई करताना सेबीनं म्हटलंय की रवींद्र भारती एज्युकेशनल इन्स्टिट्यूटनं आपल्या कॅम्पस आणि कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून अनुभव नसलेल्या गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी नॉन रजिस्टर्ड गुंतवणुकीचा सल्ला दिलाय. शिवाय फायनान्शियल इन्फ्लुएन्सर रवींद्र भारती यांच्या पदपात्रतेच्या आधारे हाय रिटर्न्सचं मार्केटिंग केलंय. करारातील जोखमीची क्लायंटला पूर्णपणे माहिती दिली नाही. त्यानुसार सेबीनं रवींद्र भारती आणि त्यांची कंपनी रवींद्र भारती एज्युकेशनल इन्स्टिट्यूटला सहा टक्के व्याजदरानुसार नऊ पॉईंट पाच कोटींची रक्कम परत करण्याचे आदेश दिलेत. सोबतच सेबीनं रवींद्र भारती एज्युकेशनल इन्स्टिट्यूटला पाच लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. दरम्यान रवींद्र भारती हे रवींद्र भारती एज्युकेशन इन्स्टिट्यूट प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक आहेत. सोबतच ते भारती शेअर मार्केट मराठी आणि भारती शेअर मार्केट हिंदी असे दोन चॅनलही चालवतात. मात्र रवींद्र भारती यांना गुंतवणूक सल्लागार सेवा देणं किंवा गुंतवणूक सल्लागार म्हणून काम करणं थांबवावं लागेल असंही सेबीनं म्हटलंय. बाजार नियामक सेबी शेअर बाजाराशी संबंधित दिशाभूल करणारे सल्ले देणाऱ्यांवर कठोर कारवाई करतच असते. सेबीनं कठोर कारवाई करत यापूर्वी देखील रवींद्र भारती यांच्यावर बंदी घातली होती. त्यांना बारा कोटी रुपये देण्याचेही निर्देश देण्यात आले होते. रवींद्र भारती यांच्यावर एक हजार टक्क्यांपर्यंत परतावा देण्याचा दावा केल्याचा आरोप होता. त्यांची पत्नी शुभांगी आणि कंपनी रवींद्र भारती एज्युकेशनल इन्स्टिट्यूटलाही याचा फटका बसला होता. आजकाल अनेक यूट्यूबर्स शेअर बाजारात गुंतवणूक करण्याबद्दल सल्ले देतात. मात्र बहुतेक इन्फ्लुएन्सर सेबी प्रमाणित सल्लागार देखील नसतात. त्यामुळं अशा इन्फ्लुएन्सरचा सल्ला घेताना आवश्यक ती काळजी घ्यायला पाहिजे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup marathi follow करा.